नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची रणधुमाळी अतिशय जोरदारपणे सुरू आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्या म्हणजेच सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर हा अखेरचा दिवस आहे. आज रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. हे सर्व होत असताना आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने पाहणार आहे ते थंबनेलला तुम्ही पाहिलेच आहे की डावपेच कोणाचे यशस्वी ठरणार, अर्थातच माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या दोघांपैकी कोणाचे डावपेच यशस्वी होणार आणि या नगर परिषदेवरती कोणाची सत्ता येणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचं कारणही असंच आहे, उमेदवारी अर्ज दाखल करण्याला दिनांक दहा नोव्हेंबर रोजी प्रारंभ झाला. आज तब्बल उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा सातवा दिवस होता आणि सातव्या दिवसामध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ती ज्यांनी गेल्या तीस वर्ष फलटण नगर परिषदेवरती सत्ता मिळवली अशा राजे गटाचा आजपर्यंत एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. उद्या शेवटच्या दिवशी त्यांचे अर्ज दाखल होतील असं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांच्याकडून आज म्हणजेच सातव्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र त्यांच्याकडून अद्याप अधिकृतरित्या नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला नाही आणि याचमुळे या निवडणुकीत डावपेच सगळ्यात महत्त्वाचे ठरणार आहेत आणि यामध्ये डावपेच करण्यात कोण यशस्वी ठरतंय म्हणजेच माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर की महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या पै या दोघांपैकी डावपेच करण्यात कोण यशस्वी ठरतंय आणि यावरतीच या निवडणुकीची रणनीती या त्याचबरोबर अंतिम विजय दिनांक तीन डिसेंबरचा विजय हा डावपेचांवरतीच अवलंबून असल्याचं पाहायला मिळणार आहे असं या ठिकाणी निश्चितपणाने वाटत आहे. आजचा जर विचार केला, आज तब्बल सातव्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मा महायुतीमधील माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांचे समर्थक असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांचे समर्थक असतील, महायुतीमधून त्यांनी आज मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. मात्र शिवसेनेचा एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. दुसरीकडे फलटण नगर परिषदेचा विचार केला तर फलटण नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी तब्बल सातव्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी अद्यापपर्यंत दोन उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. यामध्ये काल उमेदवारी अर्ज दाखल केलेले माजी नगरसेवक अशोकराव जाधव यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर आज राष्ट्रीय काँग्रेसकडून सचिन बेडके यांनी उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. आत्ता जर विचार केला तर नगराध्यक्षपदासाठी दोन दोन उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने नगराध्यक्षपदासाठी जे दोन उमेदवारी अर्ज दाखल आहेत त्यामध्ये प्रामुख्याने एक अशोकराव जाधव आणि दुसरा दुसरा उमेदवारी अर्ज दाखल आहे तो काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेसचा सचिन बेडके यांचा उमेदवारी अर्ज दाखल आहे. आणि दुसरी या ठिकाणी दुसरी गोष्ट महत्त्वाची की आज जे उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत यामध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर आज प्रशांत आहिवळे यांनी एक अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर दुसरा अपक्ष प्रभा हेंद्रे यांनी एक उमेदवारी अर्ज या ठिकाणी अपक्ष म्हणून दाखल केलेला आहे. याचबरोबर प्रभाग पाच मधून अशोक जाधव यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर आज प्रतापसिंह नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रद्धा गायकवाड आणि रोहित नागटिळे यांनी प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक पाच हा मलठण येथील प्रभाग आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सहा मधून किरण राऊत यांनी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर मंगलादेवी नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. हाही प्रभाग सहा नंबर हा प्रामुख्याने मलठण येथील येत आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक सात हा पण प्रभाग मलठणमध्ये प्रामुख्याने येत आहे. यामध्ये अशोक जाधव यांनी उमेदवारी अर्ज जो कालच उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्याचबरोबर अमोल घाडगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर राजेश्री रायगुडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर पूजा घनवट यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर राजेंद्र निंबाळकर यांनीही उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. याबरोबरच प्रभाग क्रमांक आठ मधून सिद्धाली अनुप शाह, जे अनुप शाह यांची कन्या आहे, अनुप शाह हे माजी नगरसेवक आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, त्यांची कन्या सिद्धाली अनुप शहा यांनी प्रभाग क्रमांक आठ मधून आठ मधून आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधून सचिन गानबोटे यांनी कालच उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तर अमोल भोईटे यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर रजिया मेटकरी यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याबरोबरच जर विचार केला तर प्रभाग क्रमांक दहा मधून आज अमोल भोईटे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर जयश्री भुजबळ यांनीही उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. प्र त्याचबरोबर प्रभाग क्रमांक बारा मधून प्रवीण आगवणे, जे मागच्या वेळेस स्वीकृत संचालक होत स्वीकृत नगरसेवक होते, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे ते कट्टर समर्थक आहेत, त्यांनी आज प्र प्रभाग क्रमांक बारा मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक तेरा मधून सचिन सूर्यवंशी बेडके, त्याचबरोबर विजया कदम आणि राहुल निंबाळकर यांनी उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. त्या यामध्ये प्रामुख्याने राजे गटाच्या एकही उमेदवाराचा समावेश नाहीये. आज उमेदवारी अर्ज दाखल केले, यामध्ये प्रामुख्याने महायुतीमधील भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे अर्ज प्रामुख्याने दाखल झालेले आहेत. यामुळे आता अंतिम दिवस हा उद्या आहे आणि उद्या मात्र मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचे संकेत मिळत आहेत. आजच्या दिवसातील एक महत्त्वाची घडामोड अशी आहे की आज Phaltan पूर्व भागातील गोखळी विविध कार्यकारी सेवा सोसायटीची यांचा शं शताब्दी महोत्सव साजरा झाला. म्हणजेच शंभर वर्ष पूर्ण झाली. तीन तीन दोन एकोणीसशे सव्वीस रोजी ही सोसायटीची स्थापना झालेली आहे आणि या सोसायटीला आता सव्वीस शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. आज त्यांचा शताब्दी महोत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला आणि या कार शताब्दी महोत्सवाचं वैशिष्ट्य असं की एकेकाळी एक दोन दिग्गज नेते ज्यांनी एकत्र काम केलेले असे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि सातारा जिल्हा सहकारी बँकेचे संचालक श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर हे दोन प्रमुख मान्यवर या कार्यक्रमाला होते. दोघेही मान्यवर शेजारी शेजारी बसले होते, खुर्ची जवळजवळ होती. दोघेही जवळ बसले असताना दोघेही एकमेकांना एक शब्दही बोलले नाहीत. हा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी या कार्यक्रमातलं वैशिष्ट्य आहे, कारण गेल्या वर्षभरापासून श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर या दोघांमध्ये दरी पडली आणि एकत्र काम केलेले हे दोन दिग्गज नेते आज दोघांपासून वेगळे झालेले आहेत. दुसरीकडे पुन्हा आपण नगर परिषदेचा विचार करूया. Phaltan नगर परिषदेला उद्या अंतिम दिवस आहे. अगदी उद्या उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत Phaltan नगर परिषदेच्या तिसऱ्या मजल्यावरती ज्या ठिकाणी उमेदवारी अर्ज स्वीकृती आहे, फलटणच्या प्रांताधिकारी आणि निवडणूक निर्णय अधिकारी प्रियंका आंबेकर आणि त्यांना सहकार्य करणारे फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, त्याचबरोबर फलटणचे मुख्याधिकारी निखिल जाधव हे Phaltan नगर परिषदेच्या चौ तिसऱ्या मजल्यावरती उमेदवारी अर्ज स्वीकृती करतायत. आणि उद्या दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत या हॉलमध्ये जे तीन वाजण्याच्या अगोदर ती तीन वाजेपर्यंत जे उमेदवार आपला अर्ज आतमध्ये घेऊन येतील त्यांचा अर्ज स्वीकारला जाईल आणि याच दिवशी उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया संपुष्टात येणार आहे. आणि यानंतर दिनांक अठरा अठरा नोव्हेंबर रोजी उपलब्ध झालेल्या सर्व अर्जांची छाननी होणार आहे. Phaltan तालुक्याच्या राजकारणामध्ये गेल्या तीस वर्षानंतर कमालीची उत्सुकता ताणून राहिलेली आहे ती अशी की अखेरच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यावरती भर दिला जाणार आहे. कारण आज आज उद्या शेवटचा दिवस असताना आज मात्र महायुतीकडून काही उमेदवारी अर्ज दाखल झाले, तेही पूर्ण झाले नाहीत. आणि उद्या मात्र सतरा नोव्हेंबर रोजी जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील आणि नगरसेवक पदाचे उमेदवार असतील ते मोठ्या संख्येने उद्या दाखल होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. प्रमुख फलटण नगर परिषदेचे जे प्रमुख पक्ष आहेत यामध्ये एकीकडे महायुती आणि दुसरीकडे राजेगट असे दोन दिग्गज प्रमुख आहेत. या व्यतिरिक्त पुन्हा महाविकास आघाडीचे जे काही पक्ष आहेत यामध्ये उबाठा असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल आणि राष्ट्रीय काँग्रेस असेल यांच्याही माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया म्हणजेच उद्या होणार आहे. काही फॉर्मही भरण्यात आलेले असल्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय भोसले यांनी Namaste Phaltanशी बोलताना सांगितलेले आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून थेट नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याचबरोबर प्रभागातील उमेदवार अर्ज दाखल केलेला आहे आणि याचमुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल आणि राष्ट्रीय काँग्रेस असेल यांच्या माध्यमातून पूर्ण पॅनल या ठिकाणी रिंगणात उतरतोय का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं अद्यापही उमेदवारी अर्ज दाखल झाले नाही. राजे गट हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा फलटण तालुक्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून मोठ्या प्रमाणावरती रंगत आहेत. राजे गटाचे जे काही धडाडीचे कार्यकर्ते आहेत यांच्या टेटसलाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे टेटस मोठ्या संख्येने ठेवण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश करणार का, त्यांचा गट राजे गट हा राजे गटातील जे काही दिग्गज नेते मंडळी आहेत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर वगळून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर असतील, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर असतील किंवा श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर असतील हे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार का याकडेही संपूर्ण फलटण शहरासह तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांची महायुती असेल यामधून अंतिम उमेदवारी कोणाला मिळ मिळणार म्हणजेच माजी नगराध्यक्ष दिलीप सिंह भोसले यांना अंतिम उमेदवारी फायनल होणार की माजी विरोधी पक्षनेते शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी अर्ज दाखल होणार याबाबत मात्र कमालीची कमालीचा सस्पेन्स हा सातव्या दिवशीही कायम आहे. आता उद्या आठव्या दिवशी या दोघांचेही उमेदवारी अर्ज दाखल होणार का किंवा या दोघांपैकी एक उमेदवारी अर्ज दाखल होणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण महायुतीकडून अंतिम नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे अधिकृतरित्या जाहीर केलेले नाहीत. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, माजी खासदार रणजीतसिंह नाईक निंबाळकर यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी फलटण शहरातील काही पक्षप्रवेश केले होते. त्या प्रसंगी आपण सत्तावीस झिरो करणार आहे आणि फलटणचा नगराध्यक्ष हा कमळाच्या चिन्हावरती विजयी होणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. म्हणजेच या ठिकाणी भाजपचा उमेदवार असणार हे शंभर टक्के त्रिवार सत्य असलं तरी अंतिम उमेदवार मात्र कोण असणार याबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही. भारतीय जनता पक्ष हा उमेदवारांच्या उमेदवारी मागणीवरून अधिकृत यादी जाहीर केली जाते, त्यांच्या पक्षाचा प्रोटोकॉल असतो आणि तो प्रोटोकॉल मात्र अद्यापपर्यंत जाहीर झाला नाही. आज सातव्या दिवशीही जाहीर झाला नाही. उद्या अखेरच्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांची यादी जाहीर होणार का याकडेही आम्ही बारीक लक्ष ठेवून आहेत. आणि त्याचबरोबर राजगटाच्या माध्यमातून नगराध्यक्षपदाचे उमेदवार आता उद्या कोण कोण उमेदवारी अर्ज दाखल करणार हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव ज्यांनी मा पाठीमागे माजी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे असे श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचं नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. मात्र ज्येष्ठ नगरसेवक पांडुरंग गुंजवटे यांचंही नाव काही दिवसांनी चर्चेत आलं होतं. यामुळे आता उद्या राजेगटाच्या माध्यमातून किती उमेदवारी नगराध्यक्षपदासाठी दाखल होत आहेत हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींकडे Namaste Phaltan यूट्यूब चॅनलचे बारीक लक्ष ठेवून आहे, कारण आत्तापर्यंत या बारीक घडामोडींवरती आम्ही सर्व कव्हरेज करण्याचा प्रयत्न केला आहे. आता नगराध्यक्ष फलटणला मिळणार आहे तो अगदी जे जेमतेम पंधरा दिवसानंतर या ठिकाणी सोळाव्या दिवशी फलटणचं नगराध्यक्ष कोण होणार याबाबत उत्कंठा सिगेला लागून राहिलेली आहे. आणि याचाच पहिला टप्पा हा उद्या सतरा नोव्हेंबर हा शेवटचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे आहेत. यामध्ये आता अंतिम नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवारी अर्ज दाखल या ठिकाणी होत आहेत हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर त्याच्या छाननी आणि दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी अंतिम माघारीच्या वेळेस एकूण किती उमेदवार नगराध्यक्षपदाचे रिंगणात राहणार हेही महत्त्वाचं ठरणार आणि कोणाकोणामध्ये ही लढत होणार. फलटणच्या इतिहासामध्ये दुसऱ्यांदा थेट नगराध्यक्षपदासाठी निवडणूक होत आहे. या अगोदरचा जर इतिहास पाहिला तर या अगोदरही एकदा फलटण नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक माजी नगराध्यक्ष दिलीप सिंह भोसले आणि माजी नगराध्यक्ष श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर या दोघांमध्ये लढत झाली होती आणि या तुल्यबळ लढतीमध्ये श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांनी मात्र या ठिकाणी विजय मिळवला होता. याचमुळे पुन्हा एकदा आता दिलीपसिंह भोसले की आणि राजे घराण्यातील उमेदवार असणार का याबाबतची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. आता उद्या सतरा नोव्हेंबर रोजी अंतिम उमेदवार कोण कोण रिंगणात येणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या सर्व घडामोडींवरती बारीक लक्ष ठेवून आहे. आपण आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, Phaltan नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी कोणाकोणाचे उमेदवारी अर्ज दाखल होतील किंवा Phaltan नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी राजे गटाकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण असतील, त्याचबरोबर महायुतीकडून नगराध्यक्षपदाचे कोण उमेदवार असतील आणि काँग्रेस किंवा महाविकास आघाडीकडून आणि अन्य आघाड्यांकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण कोण असतील याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर प्रत्येक प्रभागातून आपल्या प्रभागातून कोण उमेदवार उमेदवारी अर्ज क- करतील किंवा कोणी उमेदवारी अर्ज भरले आहेत याबाबतही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचे निश्चित आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही स्वागत करत आहे. दुसरं आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. नगरपालिकेच्या ज्या काही घडामोडी आहेत याकडेही आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. उद्याच्या दिवसभरातील घडामोडींकडे विशेष लक्ष ठेवून या ठिकाणी आम्ही आहे. संजय सोनार या ठिकाणी म्हणतायत की श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हेच नगराध्यक्ष राहतील असं आमचे एक श्रोते या ठिकाणी आपली कमेंट्स या ठिकाणी घेत घेत आहेत. तर या सर्व घडामोडींकडे उद्या सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर हा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवशी आम्ही या घडामोडीकडे पूर्णपणे लक्ष ठेवून आहे. या से Phaltanच्या नगरा नगराध्यक्षपदाची आणि न त्याचबरोबर पंचवार्षिक निवडणूक यावेळेस मात्र अतिशय चुरशीची होत आहे आणि याबाबत आता उद्या अंतिम दिवशी कोणाकोणाचे अर्ज दाखल होत आहेत हे सर्व आम्ही घेऊन तुमच्यापर्यंत येणारच आहोत. पुन्हा एकदा एक नवीन वाचक या ठिकाणी गणेश मोरे यांनी या ठिकाणी कमेंट्स केले आहे. श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हेच नगराध्यक्ष हवे आम्हाला Phaltanचे, अशा प्रकारची कमेंट्स या ठिकाणी आले आहेत. त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती ज्या आपल्या कमेंट्स आहेत त्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.